Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
बांधकाम कामगारांसाठी खुशखबर, आता शहाद्यातच बांधकाम कामगार सुविधा केंद्र सुरू. बांधकाम कामगारांसाठी आनंदाची बातमी असून आता शहाद्यातच बांधकाम कामगार सुविधा केंद्र सुरू झाले आहे. बांधकाम कामगार फॉर्म भरण्यासाठी खाजगी ठिकाणी पैसे लागत होते, तर कार्ड विकत घेण्यासाठी नंदुरबार येथे लहान लहान मुलांना सोबत घेऊन एक ते दोन दिवस रांगेत उभे राहून कार्ड मिळत होते. महिलांचे हाल होऊ नये यासाठी वारंवार वृत्तपत्रात बातम्या लावल्या असता महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांनी दखल घेत शहाद्यात प्रकाशा रोड साईबाबा मंदिराजवळ महाराष्ट्र शासन कामगार विभागामार्फत बांधकाम कामगार सुविधा केंद्र सुरू केले असून नवीन नोंदणी, रिन्युअल तसेच मंजूर असलेल्यांना स्मार्ट कार्ड देण्यात येत आहे. कार्ड घेण्यासाठी आधार कार्डवर स्वतः लाभार्थी लागत आहे. तसेच ज्यांना कार्ड मिळाले आहेत त्यांना भांड्यांचा संच, कामगार साहित्य पेटी संबंधित एजन्सीमार्फत लवकरच शहादा येथे वाटप होणार आहे. कार्ड मिळालेल्या लाभार्थ्यांना कळविण्यात येणार आहे, अशी माहिती शहादा तालुका बांधकाम कामगार विभाग अधिकारी यांनी दिली आहे.